काही माजी सैनिक या ठिकाणी आहेत. अ, आता सीमेवरची सेवा बजावत असताना आता गावाच्यासाठी काही कर्तव्य करण्यास काय आला- म्हणजे आता सध्याचं मतदान महत्त्वाचं आहे. अ, काय सांगाल नेमकं सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, कशा प्रकारे वातावरण आहे या ठिकाणी?
नमस्कार. सगळ्यात पहिला मी जनता दल, जनसुराज, भाजप, ShivSena, Mahayuti च्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो, कारण की आमच्या गडहिंग्लज तालुक्यातील एक माजी सैनिक म्हणजे आमचे अध्यक्ष कुमार पाटील साहेब यांना जी संधी दिली, देशामध्ये आपलं सैनिकाचं जे कार्य त्यांनी करून आपल्या ह्याच्यामध्ये आल्यानंतर त्यांना एक जन सेवा करण्याची एक संधी दिली, त्याबद्दल मी या संघटनेचा पहिला सर्वांचे मी पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ज्या Mahayuti मुळं जे नगराध्यक्षपदाचं एक टर्निंग पॉईंट हा गडहिंग्लजमध्ये ठरणार आहे. दुसरी गोष्ट, आमच्या ह्या सर्व माजी सैनिकांच्या तालुक्यातील सर्व संघटनांना एक आशा आहे की गडहिंग्लज तालुक्यामध्ये एक सैनिक भवन व्हावं, ह्यासाठी आम्ही वारंवार सर्वांना प्रयत्न करतो आणि ह्या निवडणुकीच्या ह्याच्यातून माध्यमातून आम्हाला एन सी वर मिळण्याची संधी मिळेल अशी मी सर्वांच्याकडनं ग्वाही धरतो. आणि या नगरपरिषदेच्या उमेदवारासाठी आणि आमच्या उमेदवारासाठी कुमार पाटील साहेबासाठी बहुमूल्य यांना पाठिंबा देऊन आम्ही त्यांना विजयी घोषित करू.
माजी सैनिकांची संघटना या ठिकाणी आहे, त्या संपूर्ण संघटनेचा पाठिंबा या साईड या ठिकाणी आहे का?
संपूर्ण आमच्या गडहिंग्लज तालुक्यातील जेवढ्या बी संघटना आहेत त्यांचा सर्व पाठिंबा आमच्या अध्यक्ष कुमार पाटील साहेब आणि ह्या Mahayuti च्या संघटनेसाठी राहील.
Mahayuti तून काय अपेक्षा आहेत नेमक्या आता येणाऱ्या काळामध्ये गडहिंग्लजचा विकास कशा प्रकारे करावा असं मला वाटतं?
खरोखरच आम्हाला जो गडहिंग्लजचा विकास आहे हो चांगल्या रीतीनं व्हावा, चांगल्या प्रकृतीनं व्हावा, ह्यामध्ये आमचे अध्यक्ष कुमार पाटील साहेब एक सामंजस्य घरातील एक सामंजस्य व्यक्ती आहे आणि ते सतत वारंवार आपल्या सेवेतून आल्यानंतर आपल्या या गडहिंग्लज तालुक्यामध्ये कुणाच्याही संकटासाठी धावून जाणारा असा व्यक्ती आहे, त्यांनाही उमेदवारी त्याबद्दल आम्ही सर्व माजी सैनिक गडहिंग्लज तालुक्यात खुश आहोत आणि परत ह्या विकासा कामासाठी गती येईल अशी मी त्यांना आशा धरतो आणि परत परत आम्ही सर्व संघटना मिळून त्यांना पाठबळ देऊ अशी मी ग्वाही धरतो. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे शहरातील गडहिंग्लज तालुक्यातील शहरातील जे बी आपले माजी सैनिक आहेत हे ह्यांचा पूर्ण पाठिंबा राहील आणि नगराध्यक्ष पदासाठी हा एक टर्निंग पॉईंट असेल अशी मी ग्वाही धरतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.